चवली बघायला जाता कुठं आहे ते.
सुरमई फ्राय, ग्रेव्ही आहे, राईस आणि रोटी.
हा, रोटी आहे आणि इकडे चिकन थाली घेतलेली आहे त्यांनी, कांदा
चिकन मसाला.
इकडे बघा मी कणका घेत आहे ताईंकडे. नमस्कार, Kokanchi Anjali चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. सात दिवस काहीतरी गावाला राहिली मी आणि आता निघालीत आपला परतीचा प्रवास आता आजचा आहे. मस्तपैकी इकडे सूर्यदेवाचं दर्शन घ्या आणि इकडे असा गावचा नजारा आणि इकडे आमचं असं घर. हा बघा निघाली, गावचा नजारा असा आठवणीत राहण्यासारखाच आहे बघा, पाहू शकता. देवाचं दर्शन घेऊ आणि निघूया आता. देवाचं दर्शन घेतलं आणि आता
वाजले दहा.
चला गावची आठवण राहील. आता बघू पुन्हा कधी येऊ तो. इकडं मस्त आमची झाड आहे, हे बघा मस्तपैकी. चला आणू गेली वा. आणि इकडं घर आमचा, गावचा नजारा. चला आमचा वरचा रस्ता आणि हा खालचा रस्ता. मुंबईला निघूया. पुन्हा येईपर्यंत घर तयार झाला पाहिजे. हा हो, चला सांभाळून काम करा. हो हो येणार येणार. चला गावची अशी कामं चालू आहेत घरांची. बाय, कुठे चाललीस तू? हा चालेल, जा मग सांभाळून. हा हो. आई हो चला झाले अंगणवाडी. हो पाठवता पाठवता, आता मुंबईला गेल्यावर पाठवता. हा कोण आली पोरं शाळेत? हो ताई कशा आहेत? बऱ्या आहेत ना? हो बरे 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 बरे. अंगणवाडी आमच्या आमच्या अंगणवाडीत बघा एकच राहिलाय बोलू. इकडं मस्त आमचे फुलं अशी आणि इकडे अंगणवाडी गावची आठवण लय भारी, एक नंबर अशी. आणि आमची एवढी मोठी अंगणवाडी, एवढा मोठा गाव आणि एकच मुलगा आहे, कारण सगळे मुंबईला राहतात.
एकच मुलगा ना
चला बाबा बाय. हो चला शिमग्याला. गोलूच्या शाळेचं कपडे बघा, गोलू लय भारी कपडा आहात रे. काय रे नाव त्याचं?
सुबोध.
सुबोध.
आमचा गोलू.
ह्याला गोलूच्या शाळेचं कपडा बघा कसलं भारी, जाम भारी. बघू दे, मस्त दिसतस गोलू आमचा. आज बाबू आता किती वाजता शाळा सुटेल?
हा शाळा
आता संध्याकाळी पाच वाजता.
हा आणि रिहू कुठं आहे?
रिहू तो देवाला गेलाय.
हा आणि इकडे बघा मस्त असे दासवंदीचे फुलं आहे बघा, कितीतरी फुलं. ही बघा दासवंदीची फुलं मस्त. इथं आम्ही सकाळी देवाला फुलं नाही तर येतात. सगळीकडे बघाल तर दासवंदीचे फुलंच आहे. ही खलाटी सगळी ताईंची बघा फुलल्यात. हे बघा फुलं आलेत त्यांना, आता शेंगा येतील. हा पावटा आहे, हा शेंगा पण आल्यात. हे बघा इथे शेंगा आल्या. खलाटीत लय भारी वाटतं हे बघा. चवली बघायला जाता कुठं आहे ते. तुरीची झाड आहे बघा. आणि इकडे भाताच्या उडव्या अशा पेंड, ह्या गावी अशा उडव्या. तुरीच्या शेंगा पण आल्यात. आल्या हा आमच्या ताईंचा आहे, छोटे छोटे शेंगा आल्या तिकडे.
बारीकसा किती आहे?
कवडा आहे ना, तर मस्त. त्या तुरीच्या शेंगा जर खाल्ल्या नाही एकदा तर सारख्या सारख्या खाऊशाच वाटतात, एवढ्या टेस्टी लागतात.
मग आता खात बसू नको, आपल्या मुंबई जायचं.
नाही, चल या. बघा. कडवा आहे आणि तिकडे ते साईडला चवली घातलेली आहे. ते बघा. चवळी आली नाही इथं, आपण गेल्या वर्षी शेंगा आलेलो टिपायला. असं गावचा मस्त हिरवा नजारा बघा, कसला लय भारी वाटतं ना, गार गार. मला लय आवडतं असं हिरवा गार. चला गावाला अशी छोटी छोटी शेतात फुलं येतात, लय भारी, कसली कसली बघायला नाही बघा. अजून दाखवते तुम्हाला. हे बघ, हे बघ कसली भारी चिंटुकी फुलं.
हे फुगतात ना?
हो मस्त, एक नंबर येतात. हे बघ, हे हे बघ किती छोटेसे नाजूक नाजूक फुलं अशी कलरिंग येतात. हा माझ्याकडेच आणतोय गाडी. इकडे खालची खलाटी आहे इकडं, आणि इकडे तर कडवा पावटा हे साईडला चालू आहे बघा. चवळीची शेती इकडे हिरवीगार आणि इकडे वरच्या साईडला वरचे खलाटी. चला गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
आमचा विहान आला मस्त. कसाच बराच ना. इकडे आमचा गोलू भेटला, इकडे आमचा विहान भेटला बघा शाळेत. सकाळची शाळा आहे ना बाबे.
बघा.
इकडे विहानची शाळा आमची बघ. इकडे पाहू शकता मंडळी मोर बघा किती आहेत.
ते बघ किती
बापरे, हे बघा मोठे ते बघा.
त्यांची पूर्ण पाखरणच आहे.
हो पूर्ण मोर आहे.
लय आहे.
पाण्याला भरती आली, लाटा बघा किती आले. तर बानकोट जेटीवरती आलेला. चला मस्त जेटी इकडे पण आहे एक जेटी, इकडे पण जेटी. इकडे पाहू शकता आमची जेटी आता सुटलेली आहे इकडून. बरोबर आम्हाला वेळेतच भेटली जेटी आमची.
इकडे आमच्या गावची जेटी आणि अशा खाली सगळ्या गाड्या लावलेल्या. इथं आपली गाडी आहे, तिकडे जायला ते साईड. चला गाडी आलेली आहे, चला. पाहू शकता मंडळी, आता आम्ही जेटीवरून निघालो. आता जातेवेळी आम्ही निघालो श्रीवर्धन मार्गाने आणि भरपूर वेळा ह्याच मार्गाने येतो. तिकडे आमच्या ताई आहेत आणि भाऊ आहे तिकडे, ते सुद्धा अचानक असे निघालेत मुंबईला, तर ते सुद्धा सोबत आहेत गाडीमध्ये. तिकडे गाडी पार्किंग केली आणि इथं गणेश पॅलेस इकडे हॉटेलमध्ये आलो. बघा इथं जाऊया जेवायला, तर बघूया काय आहे तो. मी मागितलं सुरमई फ्राय आणि इथं आता जेवायला आम्ही मानगावला थांबलो.
काय माव सुरमई फ्राय, ग्रेव्ही आहे, राईस आणि रोटी,
हां हां रोटी आहे आणि इकडे चिकन थाली घेतलेली आहे त्यांनी, कांदा
चिकन मसाला.
मस्त आहे, रसा मस्त आहे. सुरमई मस्त.
आता मी जेवून घेतो मस्तपैकी, नंतर मग.
तर जेवलं मस्त, पोटोबा केला, मस्त होती गावची टेस्ट होती. कसा जेवण होता?
एक नंबर चिकनचा एक नंबर होता.
एक नंबर होता. आणि मग गावी गेल्यास काय थंडी बिंडी कशी होती?
गावाचं वातावरण एक नंबर. आता गरमी होतंय मुंबईला जातोय तर
एक दिवसासाठी आलो लाव, किती दिवस राहिला आपण?
एक हप्ता.
एक हप्ता राहिलो. काय कशी आहेत कणका हे?
ही दोनशे रुपये,
दोनशे रुपये किलो. आणि ती वाली
ती दीडशे रुपये.
दीडशे रुपये. इकडे बघा मी कणका घेत आहे ताईंकडे. ही ही दीडशे रुपये किलो आहे, ही दोनशे रुपये.
किती घेतेस?
एक किलोच घेता. ताई ही पण चांगली. आता ती जून झालेली आहेत काय, पहिले जरा कडू लागत, आता कडू नाही.
हा चुरा नाही, चुरा. ताई कसा आहे चुरा?
तुरंत तीस रुपये पाव.
आणि हे आपल्या आला का हळद काय आहे?
नाही नाही, हळद हळद तो आला नाही.
हळद. अर्धा किलो. तर अशा प्रकारे गावानं मुंबईला आलो आणि आजचा परतीचा प्रवास होता. जर आजची व्हिडिओ तुम्हाला आवडली ना तर लाईक करा, शेअर करा आणि छान छान कमेंट करा आणि चॅनल नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघितला धन्यवाद. Bye bye.